काही साड्या लेते काही नाही.
ह्यांची साडी ती पाच हजार वाली होती. हो तेवढीच येते.
दादा
बस बस तेवढंच. किती खातेस?
थोडस ते उद्याला शिळं राहिलं तर फुकटचं तुम्हाला खायला नको.
राहू दे राहू दे, आम्ही खाऊ दोन दिवसांना.
कसं वाटतंय पण
नुसती खात्या. ए छान आहे बॉर्डर. बॉर्डर काढ दाखव.
तो दुसरा
बॉर्डर दाखव. नाही ग्रीन नाही.
पहिली वाली खोला.
अरे काष्टी येणार तिची, फुल साडी नाही येणार, काष्टी येणार आहे.
साडी कशी? अरे तसं नाही, काष्टी साडी आहे.
सो गाईज आज जेवायला आहे आमच्याकडे पनीर, मटर पनीर आणि फुकट तिथे आमची दिदी प्रकट लगेच. आणि पराठे आहे तिकडे, लच्छा पराठा रेडीमेड आणलेला. आणि इकडे लागले आमच्या लग्नाची व्हिडिओ. यूट्यूबला टाकू की नको कळत नाही, कारण की तिला कॉपीराईट क्लेम येणार आहे. सॉंग्ज आहे तिला आणि एक तासाची मोठी व्हिडिओ आहे ती. सो कळत नाही यूट्यूबला टाकावी का नाही टाकावी. मॅडम यूट्यूबला टाकूया ही व्हिडिओ की नाही टाकूया? सो गाईज आमच्या मॅडम आता गाडी चालवायला शिकलेत एकदम प्रॉपर असं वाटतंय, because मी असं काही हात वगैरे पकडलेलं नाही आज. Guys welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो आज आलेत आमच्याकडे पाहुणे, म्हणजेच दिदी दिदी आले आणि सागर आले आणि बाई आले. सो <laughs> बहीण आहे सुती आली आहे. सो आम्हाला त्या दिवशी आम्ही गेलो होतो सागरचा बस्ता बांधायला मुंबईला, भिवंडी मार्केटला. तो ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल. पण एक साडी आम्हाला मिळाली नाही तिथे, हळदीची साडी जी की लग्नात घालतो नऊवारी साडी, ती नाही मिळाली. सो ती आता आम्ही इकडे बघणार आहे इकडच्या लोकल शॉपमध्ये. सो बघूया मिळते का. सो त्याच्यासाठी आम्ही आता चाललो आहे. गाडी अशी लावतात क्रॉस, घाई घाईत अशी क्रॉस नाही लावायची गाडी, लोक मारतील आपल्याला दुसरे पार्किंगवाले. सरळ मार लावायची अशी स्ट्रेट. ओके चला घ्या गाडी.
मी घेऊ?
हां आता तुम्हीच आहे ड्रायव्हर आमचे. <laughs> उगाच शिकवतोय का, एवढी मेहनत घेतोय. हो लगेच कॉन्फिडन्स काय रे बापरे, मला फक्त पाडू नका बस. एक नंबर शिकला आता, मानली पाहिजे मानली पाहिजे. प्रोग्रेस आहे अगदी नाईन्टी फाईव्ह पर्सेंट शिकलेत, फाईव्ह पर्सेंट फक्त इंडिकेटर अँड ऑल तेवढंच आहे ना, ती झालं. हा संध्याकाळचा नजारा बघा, एक नंबर झाला. सो गाईज आमच्या मॅडम आता गाडी चालवायला शिकलेत एकदम प्रॉपर असं वाटतंय, because मी असं काही हात वगैरे पकडलेला नाही आज. गाडी आली बघूया आता. हा गाडी आली की डगमगू नका, बिंदास चालवायची एक बाजूने आपल्या बाजूने. हा बाजू आवाज व्हेरी गुड, शिकलात शिकलात. एक साईडने जाऊ द्या, लेफ्ट साईडने बिंदास चालवायची, ते जाईल त्याची त्याच्या साईडने बाजू.
चला, मुलगी शिकली, प्रगती झाली. तो आडवा येतोय. फायनली आम्ही आलोय बन्सीलाल मिल्सला इथे आणि इकडे आमच्या दिदी मॅडम वगैरे पण आता ऑटोतनं उतरलेत. आम्ही आलोय बाईकवर. जायचं का? आमच्या मॅडमना पण हेवे नाही, तिथे गेलो परत दोन साड्या घ्यायला लावतील मला. मॅडम, तिथे गेलो परत दोन साड्या घ्यायला लागतील. तुम्हीच जाऊन या. <laughs> डोळे बंद करे.
ही कॉर्नर वाली कितीला आहे बघ.
कुठली कॉर्नरवाली?
पण ती नाही जमली,
ती रेडवाली
ती नाही जमली.
चावी द्या ना.
तिच्या बाजूचा ड्रेस, ती ड्रेस चल ना, एक मला असं त्या टाईप मध्ये पाहिजेच होता.
नको नको, चांगला नाही तो. चला आपण घरी जाऊया परत. <laughs> अजून आमच्या मॅडम शांत आहेत.
माझा फोन कुठे आहे?
<laughs> कॅश काढतायत. हा, फोन माझ्याकडे आहे. दीदी, मी अक्षरशः थकलो चढून चढून जिने. हे पण साडीचा कलर छान आहे. हा ना? नको, मस्त जेवायला बसलाय तुम्ही दोघी.
आता चार वाजता जेवलीस ना ग?
किती रुपयाला घेतलेली?
काय
मग यांची मॅडमची साडी पाच हजाराची होती ना ती?
किती? पाच हजार.
ह्यांची साडी ती पाच हजारवाली होती. हो, तेवढीच येते.
दादा
ती एक छान होती, पण तुम्हाला कलर कुठला पाहिजे तो आधी सांगा, तर तो त्या कलर मध्ये देईल. ब्ल्यू शेड ना
हा, येस, ब्लू शेड.
दादा? हे बघ, हा पदर जो आहे आणि ही बॉर्डर, ती ब्ल्यू शेड पाहिजे. हा, स्काय ब्ल्यू या ब्ल्यू.
नको.
हा ग्रीन आहे काय?
नको नको.
नाही, हा लेमन येलो नो.
नको. ऑरेंज.
नाही, ऑरेंज पण नाही, येल्लो लागतोय.
असला कलर, ह्या कलर पण चालेल बॉर्डरला.
मला
तुझा पातळ झालं.
लुगडा दे.
ए, छान आहे बॉर्डर. बॉर्डर काढ, दाखव.
ऑर्डर चांगली आहे, पण
तो दुसरा आता हा
बॉर्डर दाखव.
आतमध्ये बरोबर नाही.
नाही, ग्रीन नाही.
ही पहिली वाली खोला.
अरे लय जरा हे वाटते.
अरे, काष्टी येणार तिची, फुल साडी नाही येणार,
तुला का फुल साडी कशी?
तुला काय म्हणजे माझी नवरी आहे त्याची आईला.
काष्टी येणार आहे.
नाही, तसं नाही, काष्टी साडी आहे.
अरे पण ती वेगळीच वाटते जरा.
काय तुला काय नाही वाटत आहे?
खालच्या त्या बाकीच्या साड्यांचा कापड बघून घे बघ.
सो गाईज, आम्हाला इथे साडी नाही भेटली तो colour contrast colour yellow and navy sorry sky blue contrast.
पुढे जर का साडी साडीची शिलाई नाहीये पुढे.
So आता आम्हाला दुसरीकडे बघायला लागेल जाऊन.
आपण मुलचंदलाच जाऊ.
आता कुठे जायचं? मुळचंदला. मुळचंद आता इथून लय लांब आहे.
पुढच्या सॅटर्डेला या, आपण मुलचंदला जाऊ.
हा, घ्यायला आलंय की भाजी घ्यायला? <laughs>
अर्धा घेऊ की एक किलो घेऊ?
एक किलो घे, चांगले चांगले घ्या.
किती झाले? घ्या, ठीक आहे, द्या त्यातले. बघा ह्याच्यात आहेत का, द्या इकडं.
ह्याच्यात टाका पिशवी.
पैसेच संपले असतील पाकिटात, पैसेच नसेल. आहेत का? बारीकच बारकी नोट करा. तेच दे, पाचशेच दे, पाचशेच द्या. ब्लाऊज आहे हा का? आहे का? छान आहे कलर, मला आवडला, म्हणजे मॅच होतोय चांगला. मॅडम कसा वाटतोय सांगा.
हम्म, छान आहे, छान आहे.
हा
बाई समाधान वाटेल असं करू नको. हे काय बघतोय?
काय घेतला?
हा, दोन
हे नाही दाखवायचं कसं सगळं, तुम्ही काय नाही बनवलंय, रेडीमेड घेताय सगळं. <laughs> परोठा आणि काय पनीर, पनीर बटर मसाला आणि बटर. ते काय लपवताय? <laughs> तुम्ही बनवलंय? काय नाही तुम्ही बनवलंय, रेडीमेड घेतात परोठा. <laughs> सो गाईज आज जेवायला आहे आमच्याकडे पनीर, मटर पनीर आणि फुकट तिथे आमची दीदी प्रकट लगेच. आणि पराठे आहे तिकडे, लच्छा पराठा रेडीमेड आणलेला. आणि इकडे लागले आमच्या लग्नाची व्हिडिओ. यूट्यूबला टाकू की नको कळत नाही, कारण की तिला कॉपीराईट क्लेम येणार आहे. सॉंग्ज आहे तिला आणि एक तासाची मोठी व्हिडिओ आहे ती. सो कळत नाही यूट्यूबला टाकावी का नाही टाकावी. मॅडम यूट्यूबला टाकूया ही व्हिडिओ की नाही टाकूया? ओ मॅडम
तू ये बस ना.
यूट्यूबला टाकूया की नको टाकूया, लवकर सांगा.
हे आवाज आहे का?
पण यूट्यूबला टाकलं कॉपीराईट क्लेम येणार असं वाटतंय मला, कारण की सॉंग्ज आहेत ना त्याच्यात.
काहीतरी असतं ना ते कॉपीराईट न पडण्याबद्दल काहीतरी.
नाही ना, सॉन्ग इरेज करावं लागतं त्यासाठी. बस बस तेवढंच. किती खातेस?
थोडस जाऊ दे, उद्याला शिळं राहिलं तर फुकटचं तुम्हाला खायला नको.
राहू दे राहू दे, आम्ही खाऊ दोन दिवसांना.
कसं वाटतंय ते?
नुसती खाती.